नवी मुंबई महानगरपालिका वाशी रुग्णालयात सुविधेचा अभाव, जर्मन टेक्नॉलॉजी कुठे आहे, पाहणी दौरा. युवा सेनेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. एकविसाव्या शतकातील अद्ययावत शहर म्हणून ओळखलं जात आहे, मात्र या शहरात आरोग्याचा बोजवारा वाजला आहे. एखाद्या रुग्णाला गंभीर आजार असेल तर त्या रुग्णाला मुंबईतील रुग्णालयात उपचारासाठी वाशी रुग्णालयातील डॉक्टर पाठवतात. फोर्टिस रुग्णालयात स्थानिक रुग्णालयांसाठी दहा टक्के राखीव बेड देण्यात आले आहेत, परंतु ते बेड सर्वसामान्य रुग्णांना कधीच उपलब्ध होत नाही. वाशी रुग्णालयात जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो असं स्थानिक नेत्यांचं मत आहे. त्याचा वापर कुठेच होताना दिसत नाही. या संदर्भात नवी मुंबई जिल्हा युवा अध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली वाशीतील रुग्णालयाच्या समोर घोषणाबाजी करत आंदोलन केले.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने आयोजित या मोर्चास उपस्थित असलेले बेलापूर विधानसभेचे युवा सेनेचे अध्यक्ष सन्माननीय महेश कुलकर्णीजी, त्याचसोबत युवा सेनेचे सर्व माझे सहकार्य दीपेश म्हात्रे असतील, मयूर पाटील असतील, भावेश भोईर असतील, ममित भोईर असतील, भोला यादव असतील, साईनाथ वाघमारे असतील, सर्व उपजिल्हा प्रमुख असतील व सर्व युवा सेनेचे पदाधिकारी यांचं तसेच पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी या ठिकाणी या मोर्चास जे आहे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई शहर हे एकविसव्या शतकातलं आधुनिक शहर आहे, परंतु आजही जे आहे या एकविसव्या शतकातल्या शहरामध्ये आरोग्यसारख्या ज्या व्यवस्थेमध्ये ज्या आहे या ठिकाणी सुविधांचा अभाव. आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेने जे आहे कोट्यवधी रुपये खर्च करून या ठिकाणी अद्ययावत असे हॉस्पिटल्स बांधले. ऐरोली असेल, बेलापूर असेल, नेरुल असेल किंवा मग वाशी या ठिकाणी हॉस्पिटल बांधलेलं आहे, परंतु आजही जे आहे अनेक सुविधांचा अभाव या वाशी येथील हॉस्पिटलमध्ये आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे या ठिकाणी अनेक पेशंट्स देखील आहेत. या ठिकाणी सर्व प्रकारचे ब्लड टेस्ट होत नाही. एखादं औषध लागलं तर त्या पेशंटला जे आहे ते बाहेर पाठवण्याचं काम इकडचे डॉक्टर करतात. त्याचसोबत जर कुठला एखादा मोठा आजार असेल पेशंटला तर त्या पेशंटला जे आहे जे जे hospital, K M hospital, Sion हॉस्पिटलला पाठवण्याचं काम इकडचे महानगरपालिकेचे हॉस्पिटल करतात. त्याला जबाबदार कोण मित्रांनो? आपण सर्वांनी या ठिकाणी जे आहे ते विचार केला पाहिजे.
मी काही दिवसांपूर्वी इकडच्या स्थानिक नेत्यांकडून ऐकलं की आपल्या या नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. अरे जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर कधी केला जाईल? जेव्हा कधी जे आहे हार्ट सारख्या, लिव्हर सारख्या आणि या ठिकाणी कॅन्सर सारख्या उपचारांवर जर उपचार होत असेल तरच जे आहे ते जर्मन टेक्नॉलॉजीचा उपयोग या ठिकाणी केला जाऊ शकतो. नाहीतर या जर्मन टेक्नॉलॉजीचा काय उपयोग या ठिकाणी जे आहे ते एका या ठिकाणी स्थानिक शिल्पकारांना मी या ठिकाणी विचारू इच्छितो. तर मित्रांनो, त्यासोबत आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी फोर्टिस रुग्णालयासोबत जो आहे महानगरपालिकेचा जो आहे तो करार झालेला आहे आणि महानगरपालिकेची वास्तू जी आहे फोर्टिस रुग्णालयात देत असताना त्या ठिकाणी भाडेतत्वावर त्यांनी दिलेले आणि दहा टक्के बेड हे सामान्य नवी मुंबईकराला देण्याचं त्या ठिकाणी करारामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु दुर्दैवाने जे आहे फोर्टिस रुग्णालय जे आहे ते दहा टक्के बेड जे आहे ते आपल्या सामान्य नवी मुंबईकराला देत नाही. जोपर्यंत नंबर येतो तोपर्यंत जो आहे पेशंट या ठिकाणी मृत्यू पावला जातो. तर अशा ठिकाणी आमची या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून मागणी आहे की या ठिकाणी आम्ही लवकरच या ठिकाणी आता डॉक्टरना भेटणार आहोत आणि निवेदन देखील देणार आहोत की जे मोठे आजार आहेत, जसे की त्या ठिकाणी लंगचा आजार असेल किंवा मग ब्रेनचा आजार असेल किंवा मग या ठिकाणी कॅन्सरचा आजार असेल, अशा आजारांवर जे आहे लवकरात लवकर आपण डॉक्टर्स उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून जर्मन टेक्नॉलॉजीचा जो आहे प्रभावीरित्या या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार वीस पासून कोविड नंतर जी आहे आपल्याला आरोग्य व्यवस्था जी आहे ती भक्कम व्हावी यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. मी आज लढा हा उभा केलेला नाहीये, पण दोन हजार वीस पासून जो आहे कोविड नंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या सामान्य काय परिस्थिती झाली होती आणि त्याच अनुषंगाने जे आहे आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आरोग्य व्यवस्था नवी मुंबईची कशी भक्कम होईल, कशी सक्षम होईल यासाठी जे आहे ते आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने जे आहे आम्ही युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आज हा पाऊल टाकलेला आहे आणि निश्चितपणे नवी मुंबई महानगरपालिकेचे प्रशासन या ठिकाणी दखल घेईल असा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी सर्व मी युवा सेनेचे माझे पदाधिकारी, सहकारी आणि पत्रकार बंधू आणि सर्व प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी मी आभार मानतो की आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी.
येऊन जा. नक्की हे पालिका प्रशासन करतं काय? तुम्ही दलालाची भूमिका घेतात का? तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलची भर करतात का? सर्वसामान्य जनतेला प्रायव्हेट हॉस्पिटल नक्की परवडणार का? याविषयी मला खरोखरच प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आम्ही सर्वजण युवा.
वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश म्हात्रे यांना याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी माजी युवा नगरसेवक ममित चौगुले व अन्य शिवसेनेचे युवा पदाधिकारी उपस्थित होते.
नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे आज आपल्याला माहीत असेल की नवी मुंबई हा एकविसव्या शतकातला शहर असला तरी आज या ठिकाणी जे आहे अनेक सुविधांचा अभाव आहे. प्रामुख्याने आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं तर नवी मुंबई महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च केले, परंतु आजही वाशी येथील हॉस्पिटलमध्ये जे आहे सुविधांचा खूप मोठा अभाव आहे. या ठिकाणी ब्लड टेस्ट सर्व प्रकारचे होत नाही, एम आर आयची या ठिकाणी सुविधा नाही आहे आणि एखादा कुठला मोठा आजार असेल तर त्या पेशंटला जे आहे मुंबई या ठिकाणी जे आहे ते पाठवलं जातं. आणि नुकतीच आम्हाला दोन दिवसाआधी कळलं की इकडचे स्थानिक जे शिल्पकार कथित आहेत त्यांनी अशी घोषणा केली होती की आपल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जे आहे जर्मन टेक्नॉलॉजीचा जे आहे ऑपरेशन थिएटरमध्ये वापर केला जातो. मी मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जर आपल्याला या ठिकाणी जे आहे हार्टवर जर सर्जरी होत नसेल, तर ब्रेनवर सर्जरी होत नसेल, कॅन्सरवर होत नसेल, तर मग अशा जर्मन टेक्नॉलॉजीचा काय उपयोग, हा प्रश्न जो आहे मी आपल्या माध्यमातून जे आहे या ठिकाणी कथित शिल्पकारांना या ठिकाणी विचारू इच्छितो. आणि म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी जे आहे आम्ही या ठिकाणी विविध मागण्या घेऊन आज या ठिकाणी जे अधीक्षक आहेत डॉक्टर महानगरपालिकेचे त्यांना भेटून एक निवेदन देणार आहोत. आणि निश्चितच आज आपण बघाल की युवा सेनेची जे आहे आपण एक आक्रमकरित्या जे आहे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि निश्चितच आमच्या जर